इकडं का हो, इकडं शांताबाई हागवणे कोण आहे?
शांताबाई हागवणे मीच आहे ना.
तुम्हीच आहे का?
हा, कोण तुम्ही?
मी शिरपतराव.
शिरपतराव? मग काय काम काय आहे तुमचं?
नाही काय नाही, ती तुमची कंपनी नाही का अमेरिकेला आहे?
हा आहे आहे.
हां, तर मग ते तुमच्या नवऱ्यांना तुम्हाला गिफ्ट दिले म्हणलं, मग ते म्हणत आता आता पोस्ट करा.
हा आहे ना. हं. हा का? हा असं असं. म्हणजे तुम्ही तिकडं मानावरीची कशी काय ओळख?
मग कंपनीत मी कामाला आहे तिथं.
अच्छा, कंपनीत आहे का तुम्ही?
हां, कंपनीत आहे.
हा हा हा.
आणि मी कोणताच आहे, मी नगर भागातलाच आहे.
कोण? हा का?
पण ते पहिल्यापासून मी तिकडं होतो ना, तिने मला जॉईंट करून घेतलं आहे ना. खूप चांगले माणसं, खूप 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 जीव लावतात मला.
हा ना.
प्रत्येक टायमला शिरपत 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 मध्ये मला काम लावतात ते.
हा का?
सगळं काम माझ्याकडून करून घेतात.
हा ना.
टोटल काम मी त्यांचं करतो, टोटल काम घेणं देणं पार पार आता पार त्यांनी तर सगळं पार जवळजवळ मला मॅनेजरच बनवले कंपनीचं.
काय काम करताय? तुम्हाला?
हो.
हा ना.
हां, घ्या हे गिफ्ट घ्या.
बरं आहे बरं आहे. हं. बरं आहे बरं आहे.
खूप तुमच्या नवऱ्याचा स्वभाव चांगला बघ.
हा हा, नाही त्यांचा स्वभाव चांगलाच आहे. पण मग
आणि चालू वर्षी त्यांनी दिवाळी लई आमच्या आनंदात केली.
हा ना. काय हो?
आम्हाला बोनस दिला, बोनस.
हा का? बाया किती दिला बोनस?
2 लाख रुपये.
हा?
2 लाख रुपये.
2 लाख? अहो.
कोणाला 50,000 दिले, कोणाला 1 लाख दिले, कोणाला 25,000 दिले. आता नवीन यांना 10-10 हजार दिले. पण मी जुना आहे ना, जुना आहे, सगळं विश्वास आहे मी.
हां हां. मग तुम्हाला 2 लाख दिले?
2 लाख दिले. जे काय भरूनच आणली बॅग.
हा हा ना.
हां.
अहो तुम्हाला 2 लाख दिले. इडं अमेरिकेला जशी कंपनी टाकली ना मानावरेनी, तसं माक ढुकून पाहत नाही. दिवाळीला सुद्धा आता येईल नाही. मागच्या वर्षी तरी आले होते, या वर्षी तर येलही नाही. मला काहीच नाही, पैसे नाही, अडके नाही, खर्चायला काहीच नाही.
मी त्यांना तर म्हणलो सर चला दिवाळीला.
हा
काय नाही म्हणा, फोनवरच माहिती घेऊ म्हणा.
हा ना.
दिवाळीची खुशाली. आणि आता कारण त्यांच्या मागलं मोठा बिझनेस आहे ना, तो बिझनेस आवरणं अवघडच आहे ना.
हा लय मोठा बिझनेस आहे, पण बायका पोरांका यायचं ना हो.
250 लोक कामाला आहे एका शिपला.
हा हा ते आहे म्हणायला,
3 शिप आहे.
पण मग मला पण पैसा पाणी लागतो ना हो.
हा नाही, पैसा पाणी मग फोन पे टाकत असेल ना.
मग हा काच फोन पे न काच काय, आता हे गिफ्ट दिलंय, आता काय याच्यामध्ये काय माहिती आता.
काय नाही, मी फोडून नाही बघितलं, कारण ते फोडता येत नाही ना, सील लावले त्याला.
हा नाही नाही, मी पाहते ना फोडून आता काय आहे त्याच्यात.
हां चालेल.
हां बरं बरं, चहा पाणी घेते का?
नाही, चहा पाणी कशाला येतं चहा पाणी. त्यांनी आम्हाला फार जेवणा खावण्याचे पैसे तिकडून टाकतात हॉटेलवर. ज्या हॉटेलवर गेलो ना, त्यांना सरांना फोन केला का किती बिल होऊन द्या माझे, तिला फक्त ना फोन नंबर द्यायचा, त्यांची ते फोन टाकतात.
हां हां हं, हां असं असं.
हां, तिने आपल्याला स्पोर्टचं ते ते काढून दिलं तिकीट आहे.
काहीच अडचण नाही.
हा ना.
हां, इकडं याला उतारलो नाशिकला.
हं.
विमानानं विमान यांचं गिफ्ट पोस्ट करावं आधी.
हा, नाही बरं झालं आले.
मी गावावर असताना माझ्या आई वडील आहे ना, खूप गाव विडलो, खूप गाव विडलो नवरी पाहायला.
हां हां.
शेवट ते नाही, माझं कुठं जमलंच नाही.
हा का?
हां, मग ते दोन्ही वारले. दोन्ही वारल्यामुळे ना मी जसं राग राग गेलो का, हां, असं जाता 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 डायरेक्ट अमेरिकेला गेलो.
हं, हं. हां
आणि त्या टायमाला तुमच्या नवऱ्याच्या कंपनीचं काम नेमकं सुरू झालं होतं.
हां हां.
तेव्हापासून मी जॉईन झालो ना. आता कशाचं लग्न, कशाचं काय,
म्हणजे अजून तुमचं वयलच नाही?
लग्नच होईना ना, मोकळाच आहे अजून,
मोकळेच आहे का? मग पोरं सोरही नसतील आता, बायकोच.
बायकोच नाही तर पोरं कोणी कमावणार आहे.
हा ना.
आता सरांनी मस्त मला इथं थैली भरून दिली, पण ती कोणाला काय करता.
हा, ते बरोबर आहे म्हणा. मग आता हे एवढे 2 लाखाचं काय करशाल तुम्ही? बायको नाही, पोरं नाही, तुम्हाला कोणीच नाही.
आता काय माहिती आहे का, मला तर काय बायको नाहीच आहे, आई बाप नाहीच आहे, पोरं स्वराचा काही विषयच नाही, मला घरसुद्धा नाही.
हा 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 ना.
फक्त मी ना 2 दिवस गेले दिवाळी म्हणून आपल्या गावावर गेले, तर आमच्या हॉटेल आहे, त्या हॉटेलवर राहणारे 2 दिवस.
हं. हा हा हं. हा.
आणि हे 2 लाख आहे ना, डायरेक्ट 2 दिवसात असे उधळून टाकणार.
हं. उधळून टाकणार म्हणजे? म्हणजे कोणाला द्याशाल?
उधळून टाकणार, उधळून असे.
हा, म्हणजे कोणा उधळणार बा असं?
बरं तुम्हाला सांगू का, आता किती दिवस झाले, मग आता मी एवढा झालो ना, मग आता असंच कुठे बी दारूमध्ये बायांमध्ये पूर्ण पैसे 2 दिवसात खपवून टाकायचे मला.
हा हा का?
दिवाळीतून एक दिवाळीला वर्षातून एकदाच येतो आणि एकदाच मी एन्जॉय करतो, खूप खूप एन्जॉय मोठा करतो.
हा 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 ना.
परत पुढच्या दिवाळी पोहत आहे ना, मी बायाचं सुद्धा नाव घेत नाही का कसंच नाव घेत नाही.
हा ना.
हां,
मी काय म्हणते, चहा ठेवते, चला ना तुम्हाला थोडा.
नाही कशाला बघेच,
हा,
कशाला बघेच तुम्ही रेखड घेत्या.
नाही नाही, चला चला. आता तुम्ही एवढ्या मोठ्या मानावऱ्याच्या कंपनीतून आले, परत मानावऱ्याचा फोन बिन आला आणि त्यांनी विचारलं तुमचं नाव काय म्हणले?
श्रीपतराव.
हा, ते जर म्हणले ते शिरपतराव आला होता का गिफ्ट घेऊन, त्यांना चहा बी ठेवला का नाही, आणि नाही म्हणले हो मला पिशील ना धरून. चला घ्या थोडासा चहा, चला.
नाही आता तुमचं चहा नका, तुमचं गिफ्ट मी पोस्ट केले.
हं. हां.
आता मी मोठा ताज हॉटेलला जाणार, तेवढं
कुठं?
ताज हॉटेल मुंबईचं, तेवढं आहे ना 1000 रुपयाची एकच कॉफी पिणार.
हा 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 हा. अहो मी ना ते ताज हॉटेलमध्ये कॉफी करते ना, तशीच करते घरी.
<laughs>
मानावऱ्याने मसाला आणून दिले मला. चला ना, कॉफी ठेवते तुम्हाला.
नाही नाही नाही, आता तुमचं गिफ्ट पोस्ट केले, मी लिखतो आता.
हा. अहो हा
मला हे 2 लाख संपवायचे, उधळायचे ना, त्याच्यामुळं मला आता थोडं जायलाच लागेल गाय गाय.
हा हा. अहो जाशाल ना, जाशाल, चला.
नाही मग येतो मॅडम मी आता.
अहो घेतला असता चहा.
नाही नाही, कसं राहून द्या, राहून द्या, राहून द्या.
हा. अहो मानावरा परत बडबड करील.
नाही नाही, काय नाही, काय नाही, राहून द्या.
बाई काही अडमाट माणूस आहे, खुशाल 2 लाख रुपये बायांना दारूला उधळायला चाललाय. मला तर ना वाटतंय हा बायांच्या नादीच आहे बरं का, याचं अजून लग्न होईल नाही. हं, आणि माझा तरी कुठं नवरा वर्ष झाले तसा गेला तसा ढुकून सुद्धा पाहिलं नाही त्यांनी, आणि 1 रुपया सुद्धा पाठवीत नाही मला. आणि याच्यात तर काय पाठवलं असेल, पाठवून पाठवून पोरांना काहीतरी पाठवलं असेल, दुसरं काय पाठवणार आहे. मी ना आता एक आयडिया करते, हा बाबा काही लांब गेला नसेल अजून, त्याच्याकडंच जाते आणि त्यालाच बोलविते थोडंसं, त्याला म्हणून चालन ते 2 लाख रुपये घेऊन टाकीते. पाहुणे अहो मी
का हो बाई?
तेच म्हटले काय एवढ्या उन्हात अनात उगत जात बसते नाही का? हा हां,
नाही मला आहे ना हा बोजा झाला पाठी पैशाचा, मला उधळून टाकू दे खटी.
अहो इकडे या तुम्ही, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
का?
आता मानावऱ्याचं पाहिलं ना तुम्ही, वर्ष वर्ष जात तर घरी सुद्धा ढुकून पाहत नाही. मग आता तुम्ही हा पैसा तिकडं दुसऱ्या बायांवरच उधळायला चालली ना, मग असं करा ना बरं का, एक काम करा ना, मग दुसऱ्या बायांना उधळण्यापेक्षा माझ्यावरच उधळा ना ते पैसे.
काय? काय बोलता तुम्ही?
अहो
तुम्ही झोपत आहे का काही सुधीत आहे?
कुठं कुठं काय बोलले मी?
ओ बाई, मला शॉक बसला, डायरेक्ट शॉक बसला.
आता त्याच्यात शोक बसायसारखं काय?
हो नाही ना, तुम्ही आमच्या शर्टच्या मिसेस आहे, मालकाच्या मिसेस आहे ना, आम्ही तर खाली नोकर आहे त्यांच्या हाताखाली, ते शोभतं का आमच्या बुद्धीला?
अहो वर्ष झालं ते ढुकून सुद्धा पाहिलं नाही मानावऱ्याने इकडं, त्याचा कायला तुम्ही विचार करता, मी आहे ना.
हो ते बरोबर नाही वाटत मॅडम. हो हो, मला कामावरून कॉन्टॅक्ट येईन ती, माझा पोटापाण्याचा विषय आहे तो. एकूण तर मी कसं, मी वर्षातून एकदा येत असतो घरी, ते मला खूप पैसे देतो, मला मला उधारता येतो.
हां.
जर त्यांनी पैसा जर मी दुसऱ्या कंपनी सोडून दुसरे गेलो तर माझी खायची मौत होईल, माझी हाऊस माऊस पैसे उधळायचे सगळे विसरून जायला लागेल मला.
अहो पण त्यांना माहीत होईलच कसं काय, ते जर इकडे येतीच नाही जातीच नाही. आता तुम्हाला सुट्ट्या दिल्या ना, त्यांना वाटलं असेल गेला असेल निघून.
सुट्ट्या मला 2 दिवस आहे.
अहो दोन काय, अहो आता काय सांगायचं तुम्हाला, 2 दिवसात माणूस इकडची दुनिया तिकडं करू शकतं. चला तुम्हाला स्वयंपाक बनवते मी, तुम्ही खाताय ना मटण बिटन सगळं?
खायला खातो पण मग गेलोच हॉटेलवरच, कशाला एवढा आग्रह करता?
अहो हॉटेलवर कसं इकून तिकून लोक पाहताय, त्याच्यापेक्षा घरात कसं, घरात कोणी पाहतं का?
हो नाही हो, मालकाचा खूप विश्वास आहे माझ्यावर.
अहो विश्वास असू द्या ना, मग आपल्याला कुठं त्यांचा विश्वासघात करायचा आहे.
पण माझ्या शक्य नाही होणार, कसं माहिती आहे का, मला त्या गोष्टीत आहे ना, हां दुसरी का खूप इंटरेस्ट आहे, पण मालकाच्या घरी मला एवढं इंटरेस्ट घेणं म्हणजे अवघड आहे ते.
हां, अहो मी काय म्हणते पाहुणे, तुम्ही काला टेन्शन घेताय, तुम्ही चला तर खरी, मालकाला आहे ना काहीच माहीत नाही होणार. चला.
नका हो नका.
अहो मी सगळं सांभाळून घेते, तुम्ही टेन्शन घेऊच नका ना, मी आहे ना. तुम्हाला जर कामावरून काढलं ना तर माझ्याकडे या, मी सांगते मालकाला. चला.
पण ते मला आहे ना ATM मध्ये जायचं होतं.
का ना?
तिकडे अजून 50,000 आहे मावले ना.
हा का?
म्हणजे कसं म्हणलो मग तेवढे ना 2.5 लाख चुराडा करायचा आहे.
मी काय म्हणते पाहुणे, 2.5 लाखाचा करायचं आहे ना, तुमचं ATM कुठे दाखवा बरं.
ATM आहे ना खिशात.
आहे ना?
हां, ATM आहे, पण मग तेवढे पैसे उधळणं मला लय गरजेचे आहे.
चला घरात चला. ते हां हा ना,
कारण मला ते नाही उधळलं तर झोपच नाही. एक ATM BTM सगळे आपले.
पाहू बरं तुमचं ATM.
एक ATM
राहू द्या, आपण बरोबर मार्गी लावतो. पाहिजे एक काम करा ना, ती बॅग तुम्हाला लई जड झाली असेल ती द्या इकडं.
काय? नाही पैसे मग आता 2 लाख आहे ते.
हां जड झाली ना?
हा मग
हां, तिडून तुम्ही गळ्यात घालून आले. हां
गळ्यात म्हणजे ती विमानातून जसं उतरलो ना तशी.
हा हा, आणा इकडं. हां, चला आता तुम्हाला मस्त स्वयंपाक बनविते. हां मग अहो मग ते घरात गेलं का लगेच सुरूच करायचं मग.
पण मग ते पैसे का उधळायचे? पैसे उधळायचे ना.
हा हा, चला मग.
चाल बा.
ATM किती, फक्त 50च आहे का?
नाही, त्याच्यात भरपूर आहे, फक्त 50 काढायचे.
भरपूर आहे का?
हां, असे 2-2.5 लाख रुपये त्याचे ते.
म्हणजे किती? हा का?
50 काढू म्हणलो, कमी पडले 2 लाख उधळायचे, आणखी 50 काढू असं.
बरं बरं, चला चला.
कारण मला एवढं चान्स राहते वेळेचं, इतरमध्ये नाही.
नाही तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, चला तुम्ही.
आहे, पण मला ना मजा नाही वाटत त्या गोष्टीमध्ये.
अहो तुम्ही कशाला फालतू टेन्शन घेऊ राहिले आणि मला देऊ राहिले. मी आहे ना एवढी भक्कम, तुम्हाला आहे ना तुमच्या केसाला सुद्धा धक्का नाही लागायचा. चला.
पण आता शेवट मालकाची बायको आहे, काय
अहो असू द्या ना, मला कुठे इकडं पाहू राहिलाय. चला चला चला.
मी ना मी दुसरी का खूप मजा केली, खूप असे पैसे.
अहो कशाला दुसरी का करत्या, कशाला दुसरी का करत्या?
आता मागच्या दिवळीला आलतो ना, हां, जेव्हा मोठ्या हॉटेलला गेलो ना, दोघी जण बाय बोलावलं होतं, 1-1 लाख रुपये कबूल केले.
हं, हं. हा
मस्त मांडव बसायचा, मला मिठ्या मारायचा, मुके घ्यायचा. मी इतका खुश झालो, इतका खुश झालो ना, ते दोन तर उधळलेच उधळले, परत 50-50 हजार रुपये ना दोघींच्या खात्यावर टाकून दिले.
हा का? हां हा का?
हां, मग त्यामुळे पुढच्या दिवाळीला आगत करून या म्हणून.
चला चला मग आता पुढचं तुम्ही सांगूच नका, फक्त तुम्ही चला फक्त आता घरात.
पर ते ना बरोबर नाही वाटत.
अहो बरोबर वाटण्यासारखं काय त्याच्यात, दुसऱ्या बायांकडे जाणारच आहे ना तो पैसा. हा आणि मग मग माझ्या काल्याने काय फरक पडतो?
पण ते मालकाची बायको उधळ ना, ते मला जरा अवघड वाटतंय.
अहो कशाचा अवघड आहे, चला तुम्ही नका टेन्शन घेऊ, चला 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 लवकर.
खाली आणलं का काही पैसे गोळा करा, नाही तर एक काम करा, खाली काहीतरी आत राहा.
हां बरं पाहुणे, पहिले धार लावून घेते. हां बरं का, आणि तुम्ही आता ना चला मध्ये टेन्शन नका घेऊ.
चाल, खूप अवघड आहे हो तुमचं.
हां बसा बसा, घाबरू नका. अहो मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेत.
बाबा लय जड आहे हो बॅग.
मग ते 2 लाख आहे ना.
हा हा.
2 लाख आहे त्याच्यात आहे ना, जसं चांदी बिंदी खरेदी करून देऊ.
हा का, चांदी सोनं?
नाही, सोनं कमी पण चांदी जास्ती ना.
हा ना.
ते त्या मागच्या वर्षी त्या बाईने सांगितलं होतं ना आम्हाला, चांदी तिकडे स्वस्त चांदी, चांदी घेऊन या. अर्धा किलो चांदी देते.
हा हा. हम्म. एवढ्या लांब काल बसले, थोडं सरका ना.
<laughs> आला आला. पण ते ना
हं.
ते लय दिवसापासून ते नसल्यामुळे ना लय अवघड होतं.
पाहुणे, पण तुम्ही लय थकले हो. हां, ते प्रवास केला ना.
तर काय करता? हम्म.
थांबा, मी काय करते, आधी पैसे कपाटात ठेवून देते.
हम्म.
हा.
हा, आणि ते उधळले उधळले असते ना.
नाही नाही, उधळी त्या काला आता. पाहुणे, दिले पैसे ठेवून आता कपाटात.
हं? हां हां.
हां, तुम्ही तिकडं काल सरकत आहे?
मग
चष्मा बिस्मा काढा. हां, आता मी काय म्हणते पाहुणे, एवढे काला घाबरताय तुम्ही? झोपा ना.
I I I I. नका हो, पण ते बरोबर नाही वाटत हो.
अहो काय बरोबर वाटत नाही, बरोबर वाटत नाही, चाललंय तुमचं सारखं.
आता हो, आता मालकाच्या मॅडम झोपणं म्हणजे एवढं सोपं नाही वाटत ना हो.
हां
हं.
पाहुणे, कसं वाटतंय आता?
हं? जाऊन देतात, तुमचं लयच मनातच आले.
हं? हं, हं.
मग मी काय म्हणतो,
हं.
आता आहे ना खरंच मला कळले का ना, आता आहे ना मला तिकडे पैसे लय उधळायची इच्छा होती, पण आता तेवढं सगळं उधळून टाकतो.
हा ना.
हं.
तुम्हाला काय म्हणले मालक मी? काय गरज आहे तिकडे एवढ्या लांब जायची?
हं.
हां.
नाही, मला तो खुश करून टाकायचा आता ते.
हं, हं.
हं? चालेल.
बरं बरं. हं. पाहुणे,
हं?
कसं वाटलं? बरं वाटलं?
नाही, लय खुश झालो, लय खुश.
हा ना.
तिकडे बाहेर नसते एवढं मी खुश झालो.
हा ना. हं.
2 लाख मोजून घ्या.
हा, नाही ते होईल आता.
आणि त्याच्यात मग दागदागिने आहे.
हा.
हां, भरपूर आहे काही, मोजून घ्या, कारण एक रुपया कमी नको इकडे तिकडे व्हायला.
हं. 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 हा बरोबर.
हां, येऊ का मग?
हा, नाही मी मोजिते आता, तुम्ही जा मग. हा हा.
हा, मोजून आणि पैसे व्यवस्थित ठेवा.
हा चालेल.
येऊ का मग?
हा या.
आता ना जातो आता मी, जर डायरेक्टच जातो, कारण शेट ना मला ना एकूण तिकून जर दुई जर तिकीट काढून दिले ना, काहीच अडचण नाही.
हां. हा हा. बरं बरं, जा.
येतो मग.
हा. बाई गेला का?
काय काय.
बरं झालं बाई, मला 2 लाख रुपये भेटले आणि वरून दागदागिने भेटले. आता आहे ना, पहिले जाते आणि बॅगमधले पहिले पैसे मोजून घेते. बाई, यांचा फोन काला आलाय? हॅलो.
हा.
हा, काय हो?
ते तुला गिफ्ट पाठवलं होतं मी, भेटलं का?
हो हो, गिफ्ट भेटलं ना.
भेटलं ना?
हा, ते आले होते ना तुमच्या कंपनीमधले.
बरं बरं. आणि त्याच्याकडे 2 लाख रुपये पाठवले होते, ते भेटले का?
2 लाख?
हा, त्याला आहे ना आपण उसने दिले होते.
हा हा.
तर तो ते पण देणार होता, ते दिलं का तुला?
म्हणजे ते तुम्ही दिले होते का 2 लाख?
हा, त्याला उसने दिलेले होते ना.
हा हा हा, भेटले भेटले.
भेटले ना?
हा.
नीट सांभाळून ठेव.
याचा मुडदा बसावला याचा. हा, कुठं गेला का हा भाडखाऊ? हा, गेला वाटतं निघून. बाई, कुणीकडं पळाला काय माहिती. हा भाडखाऊ मेला. हा आला तर आला, फुकाटची मजा मारून गेला आणि मला वरून म्हणतोय मला दिवाळीला बोनस 2 लाख दिलाय आणि माझ्याच नवऱ्याचे पैसे मलाच दिले होते, म्हणजे माझ्याच पैशानं माझीच मजा मारून गेला. हा याचा मुर्दा बसवला याचा. हा थांब आता आहे ना. हं? कुठं दिसाना मला, कुठंच दिसाना मेला. हां गेला काय नु, फरार हो झाला, लगेच पळाला. हां बरं बरं बरं, तू जातो कुठं? हां तू काय आता काय परत कवा येणारच नाही का? तो असा कुच्चा मोडीते ना, तुला जर नाही कुत्रीच्या आयवाने हाणलं ना तर मी नावाची शांताबाई हागवणे नाही. मग यांना फोनच करीते, यांना म्हणाल याचा आहे ना याला उघडं करूनच मारा आणि याला कंपनीतून आहे ना हाकलूनच द्या, याला ठेवूच नका म्हणाल.